असतो. जगण्याला एक नवा अर्थ प्रदान करण्याचं काम मित्र करत असतो. आणि खरंच मी पाहते, निकम सर असू दे, पाचपुते किंवा हायस्कूलमधले सगळे भोसले सर, राऊत सर, अगदी मी सुद्धा लहान बहिणीसारखी त्यांच्या संग हसत खेळत, कारण मनमोकळेपणा उपजतच आमच्या दोघ दोघांकडे आहे. ग्रामीण भागामध्ये वाढलेल्याची ती देणगी असावी बहुतेक. कुठं वागताना थोडंसं आडपडदा किंवा औपचारिकता आणावी असं कधीच मला तुमच्याविषयी कधी वाटलं नाही. की सगळे आता मोरे सरसुद्धा बी एड असताना मोरे सरांच्या माझ्या चेहरासुद्धा लक्षात नसेल, कारण फार विवंचनेत असताना ते बी एड केलेलं आहे. पण आयुष्याला एक कलाटणी मिळत जाते. आणि खरंच हा वाढदिवस तुम्ही जो साजरा करता, एकमेकांच्या घरी जाता, आज बघतो कालपासूनच सरांच्या गेल्या रविवारपासूनच घरातलं हे करायचं ते करायचं असं करायचं तसं करायचं चालू होतं. एक वेगळा उत्साह असतो. रक्ताच्या नात्याच्या पलीकडे जाऊन एक वेगळं आणि खरं असं जर नातं कुठं असतं, रक्ताच्या नात्यामध्ये सुद्धा लपवा छपवी आलेली आहे आता वर्तमान काळामध्ये आपण बघतो. सख्खा भावासारखा राहिला नाही. आईचं प्रेम सुद्धा आता आधुनिकतेकडे चाललेलं आहे, बदलत चाललेलं आहे. की खरंच काळा काळ परत्वे जनरेशन गॅप आपण बघतो एका पिढी आणि दुसऱ्या पिढीमध्ये फार मोठा जाणवतोय. तिथं खोटेपणा आहे, औपचारिकता आहे, पण हे मित्रत्वाचं जे तुमचं नातं आहे, निखळ मैत्री आणि एकमेकांविषयी असणारी एक वेगळी भावना, मग गुरव सर असू दे, कोकण ट्रिप असू दे तुमची, किंवा वेगळं ट्रेकिंग असू दे, इकडं तिकडं गमती जमतीमध्ये जाणं असू दे, पण खरं असले क्षण आयुष्यामध्ये भेटले पाहिजेत. जो तणाव आहे आपल्या मनावरचा, तो तणाव कमी करण्यासाठी ही एक संजीवनी आहे. आज आपण पाहिलं पूर्ण एक भूतकाळ, अगदी बालपणापासून त्यांनी केलेले कष्ट असतील, त्यांची परिस्थिती असेल, त्यांना ह्या पदापर्यंत पोहोचवणारे भोसले साहेब असतील, मला पोहोचवणारे असतील, आयुष्यामध्ये हे असे क्षण परत आपल्याला मागं वळून बघायला शिकवतात. भूतकाळ पुन्हा एकदा जागा होतो आणि नवी भविष्याकडे चालण्यासाठी एक नवी प्रेरणा देणारे हे क्षण असतात. आणि हे क्षण तुम्ही सगळ्यांनी आमच्या वाट्याला आणलेत, म्हणून मी प्रथमतः तुम्ही सगळ्यांचे, म्हणजे माध्यमिकचा स्टाफ असू दे, प्राथमिकचा असू दे, एफ टी एफ आयचा ग्रुपचे अध्यक्ष असो किंवा बाकीचे सगळे तुमचे सदस्य, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर आमच्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं ज्यांचा सहयोग आहे ते म्हणजे श्रीखंडे. फार महत्त्वाचं म्हणजे हिथं येण्यामागं जर आमची कोण प्रेरणा असेल, फक्त आणि फक्त हे कुटुंबीय, ज्यांनी आमच्या उत्कर्षाला वारं पुढे आलेल्या आठ दिवस आजारी होता उत्कर्ष, आम्ही कुणालाही घरातून बोलवलं नाही. आठ दिवस त्यांच्या बाईंनी आमच्या पोराचं दोन टाईम नाश्ता, चहा, शिवाय इतकं प्रेम, म्हणजे मी थोडं प्रेम द्यायला कमी पडेल, पण त्यांनी मात्र इतकी सुंदर देखभाल केली. ही रूम आम्ही फक्त आणि फक्त ह्यांच्या की आपलं कोणतरी हक्काची माणसं महत्त्वाची आहेत, पैसा महत्त्वाचा नाही. पैसा येतो, पैसा दुपारची सावली आहे, वाऱ्यासारखी श्रीमंती आहे, वारा येईल जाईल, पण कायम टिकतात ही नाती जी तुम्ही एकमेकांशी निर्माण केलेली आहे, ती तशीच तुमची नाती टिकावीत ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. पवार सरांना दीर्घ आयुष्य लाभावं, असंच हसत खेळत नवीन नवीन स्वप्न जे असतील डोळ्यामध्ये मुलाच्या विषयी, तुमच्या स्वतःविषयी, ही सर्व ईश्वरांनी तुमची पूर्ण करावी. भविष्यामध्ये निरोगी आरोग्य तुम्हाला लाभावं ही ईश्वरचरणी मी या प्रसंगी प्रार्थना करते. आणि पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.